खरचुंडी येथील बेमुदत धरणे आंदोलनकर्ते जयसिंग वीर यांची प्रकृती बिघडली, जिल्हा रुग्णालयात दाखल. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीड येथून थेट लाईव्ह. गेल्या पंधरा दिवसापासून जिल्हा कचेरीसमोर संपूर्ण गावकऱ्यासह धरणे आंदोलनाचे नेतृत्व करणारे जयसिंग वीर यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना जिल्हा रुग्णालयात प्रशासनाने दाखल केले आहे. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांनी जिल्हा रुग्णालयातूनच संदेश दिला आहे की जोपर्यंत गायरानधारकांचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आंदोलनातून माघार नाही. मेलं तरी बेहतर, परंतु आंदोलन सुरूच राहणार. आंदोलनकर्त्यांनी आज देखील जिल्हा कचेरीसमोर आपले आंदोलन सुरूच ठेवावे अशी त्यांनी जिल्हा रुग्णालयातून माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जवळपास अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न आपला सुटला पाहिजे, यासाठी आपण आपल्या जीवाची बाजी लावली आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ या प्रकरणाची दखल घेऊन सातबारा आमच्या नावावर करावा व इतर मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी जिल्हा रुग्णालयातून जयसिंग वीर यांनी माध्यमांसमोर बोलताना केली आहे. ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया, नेमकं काय म्हणणं आहे, पंधराव्या दिवशी त्यांना कसं वाटू लागलं व त्यांना अस्वस्थ वाटल्यानंतर जिल्हा प्रशासनाने ॲम्ब्युलन्स बोलून त्यांना त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून ही वेळ प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आली आहे. अनेक वर्षापासूनचा लढा हा देत असल्याने व शेवटी पंधरा दिवसापासून हे आंदोलन आहे, कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असं त्यांनी सांगितलं. ऐकूया त्यांची प्रतिक्रिया, नेमकं काय म्हणाले ते.
काय सांगाल, आज दवाखान्यात आलात, नेमकं काय झालं होतं?
गेल्या पंधरा दिवसापासून धरणे आंदोलन कलेक्टर ऑफिस समोर बसलेलो आहोत. तरी जरा मला तब्येत व्यवस्थित नसल्यामुळं शासनाने ॲम्ब्युलन्स बोलवलं व इथं मला ॲडमिट केलं. तरी माझा शासकीय लढा चालूच आहे आतापर्यंत.
काय झालं होतं नेमकं तुम्हाला?
मला जरा थोडं अशक्तपणा झाल्याने दोन तीन दिवस झालं होत होतं.
मग आंदोलन तुमचं चालू आहे का?
आंदोलन जोपर्यंत माझं काम मार्ग लागत नाही, सातबारा मिळत नाही, तोपर्यंत आंदोलन चालूच राहणार.
काय आव्हान कराल गावातल्या लोकांना?
गावाच्या लोकांना एवढंच आवाहन करत, मेलं तरी पाठीमागं हटायचं नाही, सातबारा घ्यायचा.